CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
की आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागू असून दिनांक 12/4/2024 रोजीचे 12 वाजेचे सुमारास सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील सांगलीवाडी टोलनाका येथे निवडणूक पथकातील पोलीस अंमलदार पोलीस नाईक 1980 निशांत मागाडे व पोलीस कॉन्स्टेबल 2571 संदीप नागरगोजे हे निवडणूक पथकाचे प्रमुख निखिल सर्जेराव म्हांगोर व कर्मचारी शंकर कुलैया भंडारी, प्रमोद अर्जुन भिसे असे नाकाबंदी करीत असताना मारुती सुझुकी स्विफ्ट चारचाकी वाहन क्रमांक MH 10 CA 8630 मधून इसम नामे देवेंद्र बाबूलाल माळी, वयवर्ष 20, राहणार शिराळकर कॉलनी, आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे विनापरवाना चांदीचे दागिन्यांची वाहतूक करीत असताना मिळून आल्याने सांगली शहर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक विक्रांत चव्हाण व पोलीस स्टाफने त्या ठिकाणी जाऊन मिळून आलेल्या वाहनाची दोन पंचासमक्ष झडती घेऊन आचारसंहिता कालावधीमध्ये विनापरवाना वाहतूक होत असलेले 25,92,114 रुपये किमतीचे 41 किलो 557 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने मिळून आल्याने ते सविस्तर पंचनाम्याने जप्त केले आहेत. वरीलप्रमाणे मिळून आलेल्या दागिन्यांबाबत माननीय भारत निवडणूक आयोगाने सांगली जिल्ह्यामध्ये स्थापन केलेल्या विशेषाधिकार समितीकडे तसेच माननीय आयकर अधिकारी व सेवा व वस्तुकर अधिकारी सांगली यांचे कार्यालयात अहवाल सादर करून पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवली.